ही जी निवडणूक आहे, हे देशाचे जे 2014 साली जुमलेबाजी करून जे पंतप्रधान झाले, आज 2024 उजाडले. गेल्या 10 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही आणि त्याच्यामुळं ही निवडणूक मोदी विरुद्ध संपूर्ण देश अशी आहे. त्याच्यामुळं 2014 साली जे मोदी साहेबांनी स्वप्न लोकांना दाखवली ती आज 2024 आलं. आज शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कांद्याचा प्रश्न आहे, दुधाचा प्रश्न आहे, असंख्य जे तुम्हाला 6,000 रुपये आपल्या खात्यामध्ये येतात आणि सगळ्या GSTच्या आणि याच्या रूपाने आज किती खर्च वाढले, कांद्याची निर्यात बंद आहे. आपल्याच तालुक्यातली मंडळी विचारतात का अमोल कोल्हे 5 वर्षात तुमच्या गावात आले का? शिवस्वराज्य यात्रा 2019 साली मोदी लाट असताना अख्ख्या राज्यामध्ये अमोल कोल्हेंनी जी शिवस्वराज्य यात्रा काढली, ती शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जे 50 आमदार निवडून आले ते सगळे मंत्री झाले आणि अमोल कोल्हे दिल्लीमध्ये विरोधातले खासदार बसले. 2 वर्ष त्यांना खासदार निधी मिळाला नाही. 2 वर्षानंतर विरोधातल्या खासदारांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवायचं काम केलं आणि लोक विचारतात अमोल कोल्हेंनी केलं, तुम्ही सत्तेत होते, तुम्ही काय केलं ते सांगतच नाही. प्रश्न असा आहे, सत्तेतले लोक काही सांगत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला आता जो काही भाजपचा मॅनिफेस्टो आहे, तुमची संडासाच्या दरवाजापासून तर विमानाच्या दरवाजापासून मोदी साहेबांचाच फोटो, भाजपचाही नाही आणि भाजपच्या मूळ लोकांचाही नाही, आहे मोदी सरकार. त्याच्यामुळं कुणी अजिबात विचार करायचा नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अतिशय चांगली मंडळी आहेत. या मंडळींच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये यांचा जो आपल्या पक्षाचा जो मॅनिफेस्टो आहे त्याच्यामध्ये आज महिलांना 1 लाख रुपये मिळणार आहेत, आलं का लक्षामध्ये? त्याच्यानंतर बेरोजगारीच्या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये बेरोजगार भत्ता किंवा 1 वर्षाचा जो तुम्हाला अप्रेंटिसशिप आहे त्याच्यामुळे मुलांना पैसे मिळणार आहेत. शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, विजेच्या संदर्भात 400 युनिटची वीज फुकट मिळणार आहे आणि या सगळ्या गोष्टी आपलाच पक्ष करू शकतो. आणि शेतकऱ्यांच्या कायवारी शरदचंद्र पवार यांची आता दिल्लीमध्ये गरज आहे. राज्याच्या निवडणुकीला बघू काय करायचं, आत्ता मात्र तुतारी म्हणजे तुतारी. धन्यवाद.